आम्ही गावरान कुकुटपालन हा व्यवसाय डेव्हलप करण्यामध्ये खूप सारा असा प्रोग्रेस करत आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला खूप चांगलं उत्पन्न हे घेता यावं ह्यासाठी आम्ही अशा पद्धतीच्या मशीन्स तुम्हाला घेऊन आलेत. ह्या सर्व एक्सपोर्टेड क्वालिटी इन्क्युबेटर्स बनवले जातात. हे इन्क्युबेटर्स पूर्णपणे ऑटोमॅटिक असतात, तुम्हाला काहीही करायची गरज लागत नाही. अंड्यांची किती रिक्वायरमेंट आहे ह्या मशीनसाठी? फक्त आणि फक्त 60 अंडी पाहिजेत. आपल्या शेतीमध्ये, आपल्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये प्रत्येक आठवड्याला 408 अंडी म्हणजे महिन्याला 1600 अंडी टाकू शकतात. 80% उत्पन्न म्हणजे आपण महिन्याला 1200 पिल्ल ही ह्या मशीनमधनं तयार करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही हे मशीन बघू शकतात, हे 1200 अंड्यांचं मशीन आहे. ह्या मशीनमध्ये आपण प्रत्येक आठवड्याला 408 अंडी टाकू शकतो. 408 अंडी आपण प्रत्येक आठवड्याला का टाकतो? प्रत्येक आठवड्याला मशीनमध्ये अंडी टाकल्यामुळे आपल्याला एकही अंड मार्केटमध्ये विकावं लागत नाही. प्रत्येक अंडी ही आपल्या मशीनमध्ये लागतात. आणि हे व्यवसाय कशा पद्धतीने करायचे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या मोफत प्रशिक्षणामध्येही जॉईन होऊ शकतात. आम्ही महिन्यातनं 100 लोकांना मोफत प्रशिक्षण देतो. आमचं 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मोफत प्रशिक्षण असतं. कुठल्याही प्रकारचा चार्ज घेतला जात नाही, कारण की आम्ही शेतकरी घडवण्यामध्ये खूप जास्त काम करत असतो. त्याचबरोबर बघू शकतात, ह्या मशीनमध्ये बघितलं तर प्रत्येक आठवड्याला आपण 408 अंडी टाकू शकतो. ह्याची जी सेटिंग कॅपॅसिटी आहे ही आपली 1200 अंड्यांची आहे आणि हॅचिंग कॅपॅसिटी आहे ही 400 अंड्यांची आहे. प्रत्येक आठवड्याला 408 अंडी म्हणजे महिन्याला 1600 अंडी टाकू शकतात. 80% उत्पन्न म्हणजे आपण महिन्याला 1200 पिल्ल ही ह्या मशीनमधनं तयार करू शकतो. अंड्यांची किती रिक्वायरमेंट आहे ह्या मशीनसाठी? फक्त आणि फक्त 60 अंडी पाहिजेत. आपल्या शेतीमध्ये, आपल्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये 60 अंडी जर आपल्याला येत असतील तर त्याच्यातनं आपण ह्या मशीन घेऊन उत्पन्न करू शकतो. ते कशा पद्धतीने करू शकतो हे पूर्णपणे तुम्हाला आमच्या प्रशिक्षणामध्ये समजवलं जातं. तुम्हाला जर स्पेशली व्हिजिट करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही येऊन व्हिजिटही करू शकता. ते पण पूर्ण मोफत मार्गदर्शन दिलं जातं. आम्ही गावरान कुकुटपालन हा व्यवसाय डेव्हलप करण्यामध्ये खूप सारा असा प्रोग्रेस करत आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला खूप चांगलं उत्पन्न हे घेता यावं ह्यासाठी आम्ही अशा पद्धतीच्या मशीन्स तुम्हाला घेऊन आलेत. ह्या सर्व एक्सपोर्टेड क्वालिटी इन्क्युबेटर्स बनवले जातात. हे इन्क्युबेटर्स पूर्णपणे ऑटोमॅटिक असतात, तुम्हाला काहीही करायची गरज लागत नाही. ह्या मशीनला बाहेरून पाणी दिलं जातं. ऑटोमॅटिक पद्धतीने ह्या मशीनमध्ये अंडी घोळलीही जातात आणि ऑटोमॅटिक उष्णता आर्द्रताही मेंटेन केली जाते आणि 80% रिझल्टची आम्ही तुम्हाला हमी देतो, जेणेकरून तुम्हाला पुढची वाटचाल करण्यास खूप चांगला लाभ भेटतो. तर बघू शकतात अशा पद्धतीचे हे मशीन आहेत. हे झाले तुमच्या मोठ्या पद्धतीचे मशीन. ह्यानंतर अजून एक छोट्या कॅपॅसिटीमध्ये मशीन येतं, तर तुम्ही बघू शकता तिकडे 600 कॅपॅसिटीचं आहे. ते आता तिकडे डिस्पॅचसाठी रेडी ठेवलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक आठवड्याला आपल्याला 204 अंडी लावू शकतात. तर प्रत्येक दिवसाला आपल्याला 30 अंडी असणं गरजेचं आहे. आपल्याकडे किती अंडी येतात त्यानुसार इन्क्युबेटर्स घेणं खूप गरजेचं असतं.